आजच्या या आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी श्री मध्यवाजी, रंगकर्मी प्रतिष्ठान, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सभासद, श्री समर्थ गुरुतात्या ट्रस्टचे सन्माननीय सभासद आणि विराळ गावातील सर्व माता बंधू भगिनी, मला अतिशय आनंद होतो की ग्रामीण भागामध्ये आरोग्य शिबिरावर भर देणं किती गरजेचं आहे हे आपण ग्रामीण भागात आल्यानंतर लक्षात येतं. आज देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या दूरदृष्टीतून जनआरोग्य योजना, महात्मा ज्योतिबा फुले आयुष्यमान भारत हे ग्रामीण भागातील सर्व लोकांना कमी खर्चात किंवा बऱ्याच वेळेस मोफत त्यांना सवलती मिळावे यासाठी सरकार खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतोय. आणि आपण सुदैवानं साई हॉस्पिटल येथे डायलिसिस रुग्णांसाठी मोफत योजना सुरू झाल्यामुळं जे रुग्ण किडनीचे आहेत त्यांना खूप मोठी मदत होते. म्हणजे मी कालच पाहिलं की काल 15 पेशंटचे आपल्याला डायलिसिस करावं लागलं एक दिवसामध्ये आणि जवळजवळ 30-35 रुग्ण नोंदणी केलेले आहेत. म्हणजे किडनीचे आजार वयानुसार किंवा कुठल्या व्याधीमुळं होतात आणि त्यांना डायलिसिसची गरज पडू शकते, कालांतराने त्यांना ट्रान्सप्लांटची पण गरज पडू शकते. पण ग्रामीण भागात आर्थिक अडचणी असल्यामुळं रुग्णाला डायलिसिस घेण्यासाठी 1,500-2,000 रुपये खर्च करणं पण अवघड होतं. त्यामुळं शासनाची योजना साई हॉस्पिटलमध्ये डायलिसिसची चालू झालेली आहे. आणि जसं महाराष्ट्राचं आणि देशाचं जे ब्रीदवाक्य शासनातर्फे केलेलं आहे, राष्ट्रीय स्वास्थ्य प्राधिकरणातर्फे, आरोग्य धनसंपदा हा रयतेचा अधिकार आणि जनआरोग्य योजना हा जनतेचा आधार, असा हा शासनाचा जो काही प्रकल्प आहे त्यामध्ये सुद्धा साई हॉस्पिटलमध्ये आपण हळूहळू सर्व ह्या गोष्टी लागू करण्याचे आपले प्रयत्न राहतील, ज्याचे पेशंटला मोफत सर्व आजारावर ट्रीटमेंट मिळण्याची शक्यता. आपण उदगीरला उदयगिरी हॉस्पिटल आणि साई हॉस्पिटल असे दोन्ही चालवतो. उदयगिरी हॉस्पिटल हे पूर्णतः प्रायव्हेट आहे आणि साई हॉस्पिटलमध्ये आपण शासनाच्या योजना लागू करण्याचे प्रयत्न करत आहोत. आता सध्याला फक्त डायलिसिस आणि किडनीच्या आजारावर योजना चालू झालेली आहे. भविष्यामध्ये सर्वच रोगावर हळूहळू जसे डॉक्टर अवेलेबल होतील तसं आपण ते योजना सुद्धा लागू करण्याचे प्रयत्न करूया. आणि उदगीर नगरीमध्ये आपण एक सुसज्ज असं चांगलं हॉस्पिटल जिथं कमी खर्चामध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीची सेवा गरीबातल्या गरिबाला आणि ज्याच्याकडे म्हणजे पैसे आहेत अशांना सुद्धा एक चांगलं हॉस्पिटल निर्माण करण्याचा मानस मी अनेक 22 वर्षापासून ठेवलेला आहे. कारण मला उदगीरला एक 22 वर्ष झाले. आपण उदयगिरी हॉस्पिटल, साई हॉस्पिटल, दोन हॉस्पिटल केले, पण तिथं जागा खूप कमी असते आणि तिथं मग अनेक गोष्टीची अडचण निर्माण होते. पार्किंगची सोय असेल, हॉस्पिटल वाढवण्याची सोय असेल, तर हे शक्य होत नाही. म्हणून सुदैवानं आपण उदगीरच्या बाजूला 10 एकर जमीन घेण्याचा प्रस्ताव ठेवलेला आहे. ती जमीन आपल्याला 4-6 महिन्यात जर मिळाली तर आपण उदगीरला खूप चांगलं हॉस्पिटल, ज्याचं नाव महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक नंबर वनचं व्हावं, सर्व गोरगरीब रुग्णाला तिथं चांगल्या सुविधा मिळाव्यात, अनेक डॉक्टर एकत्रित येऊन लोकांना तिथं कमी खर्चामध्ये बेस्ट ट्रीटमेंट करता यावी असं एक धोरण आपण प्रयत्न करत आहोत. आणि येत्या वर्ष, 2 वर्ष, 5 वर्षामध्ये एक तुम्हाला सर्वांसाठी तुम्हाला परवडेल असं हॉस्पिटल उदगीरला निर्माण करण्याचा एक मानस आपण ठेवलेला आहे आणि ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आपण प्रयत्न करूया. ग्रामीण भागात आल्यानंतर असं लक्षात येतं की भारताला आणखी खूप मोठ्या वैद्यकीय क्षेत्राची सहानुभूतीनं सेवा देणाऱ्या डॉक्टरांची खूप मोठी गरज आहे आणि असे डॉक्टर समाजामधून आज निर्माण होत आहेत. बऱ्याच डॉक्टरांना आज शिक्षण जे आहे शासनाच्या वतीनं कमीत कमी खर्चात किंवा मोफत मिळतं आणि ग्रामीण भागातून रिझर्वेशनचा फायदा घेऊन आज 50 ते 60% रिझर्वेशनचा फायदा होतो. सर्व OBC असतील, SC ST असतील किंवा इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लास असतील, अशा सर्वांना 60% रिझर्वेशन मिळून शासन डॉक्टरांना फ्रीमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून डॉक्टर निर्माण करत आहेत आणि दरवर्षी डॉक्टरांची संख्या वाढवण्याचा मानस शासनाचा आहे. त्यातून ग्रामीण भागामध्ये डॉक्टर येतील आणि संघटित होऊन योग्य ते उपचार करतील आणि इथून जनतेचं आरोग्य, जसं आपला ध्येय आहे 2047 पर्यंत भारत हा विकसित म्हणजे डेव्हलप नेशन व्हायला पाहिजे आणि त्या प्रयत्नाला जर आपण प्रयत्न केलो तर आरोग्याला सुद्धा खूप मोठी गरज आहे. म्हणजे आम्ही उदगीरमध्ये राहतो आणि बऱ्याच वेळेस ग्रामीण भागात येत नाही, असं वाटतं की लोकांकडे खूप चांगले आहे आणि काही प्रॉब्लेम नाही असं वाटतं. पण जेव्हा आपण खरंच लोकांपर्यंत पोहोचतो आणि जेव्हा त्यांना बघतो आणि त्या अनुभवातून असं लक्षात येतं की खूप अडचणी आहेत, आर्थिक अडचणी असते, असेच नाही, त्यांना घेऊन येऊन योग्य ट्रीटमेंट करणं नाही, अशा खूप खूप गोष्टी आज आपण ग्रामीण भागामध्ये.